छत्रपती sambhajinagarमध्ये मागच्या 8 दिवसापासून पावसानं हाहाकार माजवलाय आणि त्यामुळे जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. पैठण, सोयगाव, कन्नड, वैजापूर या तालुक्यांमध्ये सगळ्यात जास्त पाऊस झालाय आणि त्यामुळे नुकसान सुद्धा सगळ्यात जास्त आहे.
सर्वत्र पावसाने हाहाकार माजवलेला आहे. अनेक नद्यांना पूर आलेला आहे. यामुळे मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. सध्या एकच मागणी होत आहे ती म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करावा व कर्जमाफी करावी. सध्या आपण आहोत गोदावरीला. गोदावरी नदी अशा पद्धतीने दुथडी भरून वाहताना आपल्याला दिसत आहे आणि हा रौद्र रूप तुम्ही पाहू शकतात. हा आहे गोदावरी नदीचा हा रूप आहे. सध्या राज्यभरातील अनेक नद्या महापुरांच्या विळख्यात आल्या आहेत. नदीने रौद्ररूप धारण केल्याने काठावरील हजारो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. पीक पूर्णपणे नष्ट झाली आहेत. शेतातील कापूस, सोयाबीन, मका ही सर्व जी पिके आहेत पाण्याच्या तडाख्याने सडून चालली आहेत. या आपत्तीमुळे शेतकरी अक्षरशः हतबल झाले आहेत. एकीकडे पिकाचे नुकसान तर दुसरीकडे कर्जांचा डोंगर. शेतकऱ्यांनी उपजीविका जी आहे ती कोलमडलेली आहे. मुलांच्या शिक्षणाचं, घर खर्चाचं, हंगामांचं, गुंतवणुकीचे प्रश्न त्यांच्या डोळ्यासमोर उभे टाकलेले आहे. आज शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, हृदयात जखमा आहेत आणि हातात केवळ उद्ध्वस्त झालेली शेती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, भरपाई द्यावी आणि कर्जमाफीची घोषणा करावी. सरकारने तातडीने मदत केली नाही तर या महापुराचा तडाखा ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही घातक ठरू शकतो. त्यामुळे आता एकच मागणी जी आहे जोर धरतीये ती म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी करावी. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन झिरे, pudhari news, छत्रपती sambhajinagar.
तर छत्रपती sambhajinagarमध्ये मुसळधार पावसानं कहर केलेला आहे. अतिवृष्टीमुळे वैजापूर शहरातील अनेक घरांची पडझड झाली आहे. एका कुटुंबातल्या दोघांना या सगळ्यामुळे नुकसान सहन करावं लागलेलं आहे, कारण घराखाली दबून दोघं जण गंभीर जखमी झालेत. जखमींवर उपजिल्हा रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. हृदय पिळवटून टाकणारा हा प्रसंग त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलाय.
छत्रपती sambhajinagarमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या बातम्या आपण देतोच आहोत. मात्र शहरात देखील काही वेगळी परिस्थिती नाहीये. शहरात देखील काल झालेल्या मुसळधार पावसामुळे अशा पद्धतीने घर कोसळलेलं आहे आणि या घरात राहणारे 2 जण जखमी देखील झालेले आहे आणि अशा पद्धतीने त्यांचं संपूर्णपणे जे घर होतं ते संपूर्णपणे कोसळल्याचं आपल्याला पाहायला मिळते. संपूर्णपणे पत्रे आणि संपूर्णपणे ज्या संपूर्ण जीवनावश्यक वस्तू होत्या त्या देखील खराब झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत ज्यांच्या घरामध्ये खरं तर ही भिंत कोसळली, संपूर्णपणे घर कोसळलं. ते काका आपल्यासोबत. भाई क्या हुआ था?
रात में बारिश आई, बारिश आने के बाद 3 बजे बच्चे, ये 4 बजे बच्चे उठ के धड़ करके आवाज़ आई, हम पागल सरीक हो गए। बाजू वालों को बुलाया हमने, गली में आवाज़ दे के सबको, वो बच्चों को निकाले उन्होंने, नीचे बच्चा दब गया था।
पर सरकार से क्या विनती?
अब सरकार क्या करेंगे, अब सरकार ये घर टूटे, हम घर के नहीं, हमको हम घर की पट्टी भी नहीं भर सकते, ऐसा है ये जमाना, ऐसे कोई देख नहीं। हाँ, क्या देंगे हमको घर पर? मैं मेहनत नहीं करता, मेरे बच्चे एक ही तक कमाने वाला, वो दब गया नीचे पानी में. और किसको क्या बोलूं मैं, मेरा बच्चा एक ही कमाने वाला है.
भाभी की आवाज़ आई कि भाई पूरे नीचे दब गए. तो हमने देखे तो हमारे भाई नज़र नहीं आए, पूरी मट्टी उनके आंख पर. और एक आधे घंटे तक हमारे भाई दिखे नहीं, तो हमने बाहर जाके आवाज़ दी, उन्होंने आके हमारे भाई को निकाले. 1 घंटे तक हमारे भाई नज़र ही नहीं आए. उनके बाद हमारे भाई को इतने चक्कर आए, पूरे जख्मी हो गए वो.
Nitin Thorat, Pudhari news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.